प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुल लाभार्थ्यांचा काल जिल्हा परिषद सभागृहात घरकुल मंजुरी पत्र वितरित करण्यात आले. हे घरकुल मंजुरी पत्र जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले तसेच प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमात जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे यांच्या हस्ते अंधारवाडी, पिंपळखुटा, सावरखेडा व मसोड या गावातील ग्रामस्थांना घरकुल लाभार्थी पत्र देण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बोधनकर, पाटील, विक्रम सारस्वत, मोकळे, काळे आदी कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला.
आपल्या जिल्ह्याला अठ्ठेचाळीस हजार पाचशे सतरा हे प्रधानमंत्री आवासचं टार्गेट आलेलं आहे. त्यामध्ये आपण तेहतीस हजार तीनशे शेहेचाळीस लाभार्थ्यांना आज त्यांच्या खात्यावर पंधरा हजार रुपये टाकलेले आहेत आणि सर्व लाभार्थ्यांना जिल्हाभर प्रायोगिक तत्वावर अ, जिल्हा लेवलला आम्ही दोनशे सदुसष्ट लाभार्थ्यांना अ, मंजुरी पत्र वाटप केलेलं आहे. पण जिल्ह्यामध्ये पाचशे त्रेसष्ट ग्रामपंचायतीमध्ये अठ्ठेचाळीस हजार पाचशे सतरा लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आलेलं आहे आणि तेहतीस हजार तीनशे शेहेचाळीस लाभार्थ्यांना पहिला हप्ता त्यांच्या अकाउंटवर टाकण्यात आलेला आहे.
आपण कसा कुठल्या टप्प्यात देत असतो?
यामध्ये अ, पहिला जो हप्ता आहे तो आम्ही पंधरा हजार प्रत्येक लाभार्थ्यांच्या अकाउंटवर टाकलेला आहे. दुसरा जे आहे ते बेसमेंट जेव्हा होतं त्या लेवलला आम्ही सत्तर हजार रुपये देतो आणि तिसरा जो हप्ता आहे लेंटल लेवलला गेल्याच्या नंतर आम्ही तीस हजार रुपयाचा हप्ता देतो आणि शेवटचा हप्ता पाच हजार रुपयाचा आहे. याबरोबरच आम्ही एक लाख वीस हजार रुपये आमच्या घरकुलातून देतो, नरेगामधनं सव्वीस हजार रुपये देतो आणि स्वच्छ भारत मिशनमधनं बारा हजार रुपये देतो. असे एकूण एक लाख छप्पन हजार रुपये त्यांना आम्ही घरकुलाच्या माध्यमातून शासनातर्फे देत असतो.